श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज वार आहे बुधवार, दिनांक दिनांक आहे एकोणतीस जानेवारी आणि आज आलेली आहे मौनी अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. मौनी अमावस्या ही इतर अमावस्यांपेक्षा सर्वात मोठी अमावस्या मानली जाते, कारण या मौनी अमावस्येचं महाकुंभावरच्या पार्श्वभूमीवर महत्त्व हे खूप अधिक पटीने सांगितले गेलेले आहे. जर तुम्हाला महाकुंभामध्ये सामील होता आले नसेल तर तुम्ही घरी राहूनच या महाकुंभाचं पुण्य पदरात पाडून घेऊ शकता. आणि म्हणूनच आपल्याला शांत चित्ताने देवांची पूजा अर्चा करायची आहे, त्याचबरोबर मौन पाळायचं आहे आणि आपल्या पितरांसाठी जे होईल ते आपल्याला करायचं आहे. पिंडदान, दर्पण यासारख्या गोष्टी आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत. विष्णू भगवान त्यांची पूजा अर्चा करायची आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न घेण्यासाठी माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी एखाद्या व्यक्तीला मौन धारण करणं शक्य नसेल तर त्यांनी शांत राहून देवांची उपासना करायची आहे. तसेच इतरांबद्दल को कोणत्याही प्रकारचे वाईट विचार मनामध्ये आणायचे नाही किंवा कुणाला वाईट बोलायचं नाही, भांडण तंडा या दिवशी करायचा नाही. तर यासारख्या गोष्टी आपल्याला नक्कीच पाळायच्या आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. यामुळे आपल्या पापांचा नाश होतो आणि आपण जे काही कळत नकळत वाईट कर्म केलेले आहेत ते सुद्धा नष्ट होऊन जातात असं म्हटलं जातं. त्यामुळे जर शक्य असेल तर नक्कीच पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करावे. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आपल्याला आपल्या घरातून संध्याकाळी अशी ही एक वस्तू घराच्या बाहेर फेकायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही घराच्या बाहेर फेकली तर तुमच्या घरातील जो वास्तुदोष असेल, नकारात्मकता असेल, इडापिडा असेल किंवा काही शत्रुबाधा तुम्हाला लागलेली असेल किंवा काही करणीबाधा कोणी केलेली असेल ती संपूर्णपणे घराच्या बाहेर निघून जाईल. तुमच्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. जर तुमच्या घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैसा घरामध्ये आला की कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल किंवा घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल तर पहा, तुम्हाला हा प्रभावी उपाय आज संध्याकाळी करायचा आहे.
जर तुमचे कोणतेही महत्त्वाचे काम पूर्ण होत नसेल, ते काम करायला गेले की त्यामध्ये काही ना काही अडीअडचणी, अडथळे तुम्हाला जर जाणवत असतील किंवा तुमची एखादी खूप जुनी इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप कष्ट करत आहात, शंभर टक्के तुमची देत आहात, परंतु कष्ट मेहनत करून देखील तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल, मुलांची प्रगती कुठेतरी थांबली गेलेली आहे, मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल तर हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच काही घरामध्ये वादविवाद, क्लेश, कलह यासारख्या गोष्टी घडत असतील तर नक्कीच हा उपाय तुम्ही करायचा आहे. तर पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय जे आहेत तर ते कधीच खाली जात नाही, ते उपायाचं नक्कीच तुम्हाला फळ प्राप्त होते. त्यामुळे जेवढे शक्य होईल तेवढे तुम्हाला या दिवशी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. कारण जी काही नकारात्मकता असते ती बाहेर काढण्याचा दिवस म्हणजे अमावस्या. या दिवशी आपण हे प्रभावी उपाय करून आपल्या घरातील जी काही इडापिडा असेल, वाईट संकट, अडचणी असतील तर त्या घराच्या बाहेर काढू शकतो. अशा पद्धतीने बघा आपल्याला काय करायचं आहे. तर पहा, हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे. आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दा बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही सहा ते नऊ या वेळेमध्ये हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी वेळ आहे ना तर ही घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करण्याची वेळ आहे. या वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला त्याचे फळ जे आहे ना तर ते आपल्याला लवकरात लवकर मिळत असते. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल या वेळेमध्ये करण्यासाठी तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा प्रभावी उपाय नक्की करू शकता. तर पहा, आपल्याला सर्वात पहिली वस्तू घ्यायची आहे ते म्हणजे चिमूटभर काळे तीळ. काळे तीळ हे खूप महत्त्वाचे मानले जातात, त्यामुळे आपल्याला काळे तीळ हे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर थोडेसे खडे मीठ तुम्हाला घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे खडे मीठ नसेल तर बारीक मीठ सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेतली तरी चालेल. या तीनही वस्तू तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला ह्या वस्तू डोक्यापासून तर खाली पायापर्यंत सात वेळा उतरवायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये जी लहान मुलं आहेत ती सारखे चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, ऐकत नाही, त्यांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, अशा मुलांवरून तुम्ही ह्या वस्तू डोक्यापासून तर खाली पायापर्यंत मुलांना पूर्व पश्चिम बसवायचं आणि ह्या वस्तू उतरवायच्या आहेत. त्याचबरोबर एखादी व्यक्ती तुमच्या घरामध्ये बाधित आहे किंवा आजारी आहे तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही ह्या वस्तू उतरवायच्या आहेत. अगदी मोठ्या माणसांपर्यंत म्हणजे स्वतःवरून देखील तुम्हाला ह्या वस्तू उतरवायच्या आहेत. आता तुमचे पती असतील, घरातले कर्ते पुरुष आहेत, ते घराच्या बाहेर जातात, अनेक कामं करतात, अनेक ठिकाणी जातात, त्यांनासुद्धा काहीतरी दोष लागलेले असतात, मग त्या व्यक्तींवरून सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. त्यामुळे तुम्हाला सर्वांवरून वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्या वस्तू घेऊन तुमच्या मुख्य दरवाजामध्ये जायचं आहे. तुमच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या डो वरती चौकटीपासून ते खाली जे काही उंबरठा आहे त्या उंबरठ्यापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ह्या वस्तू घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर त्या तुम्हाला तुमच्या घराच्या साईडला जर दक्षिण दिशा रिकामी असेल म्हणजे तिथे एखादा मोकळा प्लॉट असेल तर त्या ठिकाणी फेकून द्यायचे आहेत. जर नसेल तर तुम्हाला इतर ठिकाणी म्हणजे जिथे मोकळी जागा आहे तिथे कोणी येत जात नाही अशा ठिकाणी टाकायचे आहेत. कुणाच्याही पायाखाली जातील किंवा कुणाला त्याचा त्रास होईल याची आपण या अशा पद्धतीने त्या वस्तू तुम्हाला फेकायच्या नाहीत, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यावेळेस तुम्ही ह्या वस्तू उतरवणार आहात त्यावेळेस तुम्हाला असं म्हणायचं आहे की माझ्या घरातील जी काही इडापिडा असेल, काही वाईट शक्ती असेल तर ती घराच्या बाहेर निघून जाऊ दे, माझ्या घराची मुलांची पतीची प्रगती होऊ दे. त्याचबरोबर मुलांवरून उतरवताना मुलांना कोणाची नजर लागली असेल तर ती नजर निघून जाऊ दे, शत्रूंची पीडा असेल तर ती शत्रुपीडा नष्ट होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि ह्या वस्तू उतरवून ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्या पद्धतीने करायचं आहे. वस्तू तुम्ही घराच्या बाहेर फेकल्यानंतर तुम्हाला त्या वस्तूंकडे पाहायचं नाही, म्हणजेच त्या कुठं पडल्या आहेत कशा पडल्या आहेत ते पाहायचं नाही. डायरेक्ट तुम्हाला घरी यायचं आहे, सरळ डायरेक्ट मागे वळून कधीच पाहायचं नाही. न हातपाय धुवायचे आहेत आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. जर तुम्ही त्या वस्तूंकडे मागे वळून पाहिलं तर ती नकारात्मक नकारात्मकता परत तुमच्याबरोबर घरामध्ये येते, त्यामुळे तुम्हाला असं करायचं नाही. त्यामुळे अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय संध्याकाळी करायचा आहे. तर चला इथेच थांबवते. माझा व्हिडिओ व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.